अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
भरधाव इनोव्हा कारने जोराची धडक दिल्याने हेरले येथील पन्नास वर्षीय अशोक नाभिराज पाटील गंभीर जखमी झाले होते. उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. हा अपघात Kolhapur सांगली महामार्गावर हेरले फाट्यावरील हॉटेल कोल्हापुरी समोर रविवार दिनांक एकोणीस रोजी रात्रीच्या दरम्यान झाला होता. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील हेरले येथील पन्नास वर्षीय अशोक नाभिराज पाटील हे आपल्या मोटारसायकलवरून रविवार दिनांक एकोणीस ऑक्टोबर रोजी रात्री अकरा वाजताच्या दरम्यान आपल्या मोटारसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ डी आर आठ शून्य एक सहा वरून Kolhapur सांगली महामार्गावरील हेरले फाट्याजवळ हॉटेल कोल्हापुरी समोर असणारा डिवायडर ओलांडून रस्ता पार करत असताना Kolhapur हून सांगलीच्या दिशेने जाणाऱ्या भरधाव इनोव्हा कार क्रमांक एम एच दहा सी एक्स सात नऊ शून्य शून्यने जोराची धडक दिली असता अशोक पाटील रस्त्यावर जोराने आपटले. तर या कारने हॉटेल कोल्हापुरीच्या दारात पार्किंग केलेल्या मोटारसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ बी एस दोन सात सहा तीनलाही जोराची धडक दिली. सुदैवाने त्या ठिकाणी वाहनाव्यतिरिक्त कोणीही नव्हते. अशोक पाटील यांना डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने मोठ्या प्रमाणामध्ये रक्तस्राव झाला होता. ग्रामस्थांनी तात्काळ त्याला उपचारासाठी Kolhapur आतील सी पी आरमध्ये दाखल केले होते. ही कार सांगली जिल्ह्यातील कर्नाळ या गावची असून कार चालक आशिष सुरेश पाटील हा खासदार विशाल पाटील यांचा नातेवाईक असल्याने हातकणंगले पोलिसांनी तक्रार दाखल करून घेण्यास टाळाटाळ केली होती. उपचार सुरू असताना अशोक पाटील यांचा मृत्यू झाला. पाटील यांच्या पश्चात भाऊ आणि भावजय असा परिवार आहे. त्यांच्या मृत्यूने परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत असून एका गरीब कुटुंबातील व्यक्तीचा झालेला हा अपघात सांगलीच्या खासदारांचे नातेवाईक असल्याने प्रकरणाने दडपण्याचा प्रयत्न झाल्याने नागरिकांच्या मधून प्रचंड संताप निर्माण झाला असून संबंधित वाहन तात्काळ जप्त करून चालकावर कारवाई करावी, अन्यथा पोलीस ठाण्यासमोर आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.